Bollywood अभिनेते माजी खासदार गोविंदा आहुजा यांनी भगवान श्री त्र्यंबकेश्वरच्या चरणी नतमस्तक होत आज आशीर्वाद घेतलेत. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू कीर्ती, मुलगा यश उपस्थित होते. काही दिवसांपूर्वीच गोविंदाने शिवसेनेत प्रवेश केलाय. गोविंदा मुंबईतील उत्तर पश्चिम मतदारसंघातून त्यांची लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. मात्र त्यांनी याबाबत बोलणं टाळलंय. गोविंदा यांनी दोन हजार चारमध्ये काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी केंद्रीय मंत्री राम नाईक यांचा पराभव केल्याची चर्चा होती. आता पुन्हा एकदा गोविंदा राजकारणाच्या प्रवेशासाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान त्र्यंबकेश्वर देवस्थानाच्या वतीने गोविंदाचा देवस्थानाचे अध्यक्ष जीवाने विश्वस्त पुरुषोत्तम कडलक, कैलास घुले आदींनी सत्कार केलाय. Bureau report, Saprem Marathi.